नमस्कार, Janmat Marathi बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी.
अकोले तालुका विधी सेवा समिती व अकोले तालुका वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने कायदेविषयक शिबिरामध्ये जागतिक व्यसनमुक्ती दिनाचे औचित्य साधून अकोले न्यायालयात व्यसनमुक्ती प्रबोधन व जागरूकता या विषयावर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये प्रमुख व्याख्याते शिक्षण तज्ज्ञ व व्यसनमुक्तीचे कार्यकर्ते सेवानिवृत्त मुख्याध्यापक हेरंब कुलकर्णी, दिवाणी न्यायाधीश धीरज हिंगलजकर व सहदिवाणी न्यायाधीश अनंत टेंगसे यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रमाची सुरुवात अकोले वकील संघाचे अध्यक्ष मणकर यांनी प्रास्ताविक करत कार्यक्रमाची सुरुवात करत आलेल्या प्रमुख व्याख्यात्यांचे शाल व गुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट MK हांडे यांनी केले. यावेळी प्रमुख व्याख्याते यांनी व्यसनमुक्तीवर व्यसनाचे तोटे काय आहेत, व्यसनापासून कुटुंबाची कशी वाताहत होते यावर प्रामुख्याने भर देत दारूपासून ते थेट गुटख्यापर्यंत जनजागृतीपर भाषण केले.
म्हणजे उरलेल्या जगाचे मिळून 1 लाख आणि फक्त भारताचे 80,000. तुम्ही म्हणा लोकसंख्या जास्त आहे म्हणून जास्त मरत असतील, तसं नाही. चीन आपल्यापेक्षा मोठं आहे, पण चीनमध्ये फक्त 20,000 लोक मरतात, कारण त्यांनी कंट्रोल ठेवले. आज मी तुम्हाला जरी विचारलं तुमच्या गल्लीत तोंडाच्या कॅन्सरने कोण मेलं, तरी तुम्ही मला एक नाव सांगा. आज हे सगळे ड्रायव्हर आहेत, या सगळ्यांच्या तोंडामध्ये गुटखा आहे, मावा आहे. अनेक जण त्याचे बरे आहेत ना. स्वतः शरद पवारांनी ते जाहीरपणे सांगितलेलं आहे की मी त्याच्यामधून गेलेलो आहे. RR पाटलांसारखा आमचा कर्तबगार उपमुख्यमंत्री आम्ही तंबाखूने गमावलेला आहे. आणि म्हणून व्यसन हे असं काही फक्त गरिबापुरतं आणि ड्रायव्हरपुरतं राहिलेलं नाही, ते अगदी प्रतिष्ठितांपुरतं आहे. उची लोगों की उंची पसंत अशी जाहिरात होती एक पहिले, त्यांना उंची म्हणायचं का काय म्हणायचं, माणिकचंद. तर सांगण्याचा मुद्दा असा की या व्यसनानं इतका हाहाकार माजवलेला आहे. मी जर सांगितलं की 1,88,000तले 80,000 फक्त तोंडाच्या कॅन्सरने मरण्याचं प्रमाण भारतामध्ये, आणि 4 जणातले 1 जण तोंडाच्या कॅन्सरने जातो. आम्ही एकल महिलांवर काम करतो, वसंतरावांनी सांगितलं. आम्ही त्या फॉर्ममध्ये लिहून घेतो की बाईचा प्रकार कोणता आहे, विधवा, परित्यक्ता. तर विधवांची यादी खूप मोठी आहे. मग मी आमच्या बायकोला एकदा म्हटलं, एकदा यादी कर ग, कोण कोण कशाने गेलेलं आहे नेमकं, बाई विधवा कशाने झाली. तर तिने 25 नावं लिहिल्यानंतर थांबली. ती म्हणे की 25 जण फक्त पहिल्या 50 मध्ये दारूने मेलेले. म्हणजे 50 विधवांची यादी काढली त्यातले 25 जण विधवा काय झाले तर दारूमुळे. कुठेतरी लिव्हर खराब झालं, कुठेतरी टक्कर दिली, कुठेतरी डोक्यावर पडला, कुठेतरी अपघात झाला, दारूने मेले.
यानंतर अकोले न्यायालयाचे सहदिवाणी न्यायाधीश अनंत टेंगसे यांनी व्यसनाने माणूस कसा वायाला जातो, व्यसनापासून कसे दूर राहता येईल यावर भर दिला.
आत्ताच पाहिलं ते व्हिडिओ जर पाहिला तर एकदा व्यसनाचं दार उघडलं तर ते लवकर बंद होत नाही.
तरी व्यसनाची सुरुवातही कुठून होते हे सुद्धा आपल्या वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आपण जर पाहिलं तर सरांच्या अभ्यासाप्रमाणे म्हणजे त्यांचं जे कॅल्क्युलेशन वगैरे आहे किंवा त्यांनी जो अभ्यास केला त्याप्रमाणे पाहिलं तर दारू पिण्याचं वय हे 13 वर्षापर्यंत आलेलं आहे असं सरांच्या अभ्यासातून निष्पन्न झालेलं आहे. तरी व्यसनाची सुरुवात आपण पाहतो की कॉलेज जीवनापासून किंवा विद्यार्थी दशेपासून होतो. तर हे व्यसन जे आहे, व्यसन एक एन्जॉय म्हणून किंवा एक मजा म्हणून चालू होतं आणि ते माणसाचा शेवट करून संपतं. ज्यावेळेस आम्ही बाहेर जातो, फिरतो, असं पाहतो की कॉलेजमध्ये असतील किंवा शाळेमध्ये असतील तर मुलं सिगरेट वटतात, बिडे वटतात, एक एन्जॉय म्हणून ते चालू करत असतील. जर पाहिलं तर पहिले सुरुवातीला असं होतं की आम्ही पाहायचो सिगरेट घ्यायची आणि ते गोल गोल वर्तुळ काढायची त्या धुरातनं, तर इथून व्यसनाची सुरुवात होते. मित्र बसतो, वडणारा नसला तरी एक घोट घे किंवा एक झुरका घे, इथून त्या व्यसनाची सुरुवात होते. परंतु त्याचा शेवट हा माणसाच्या अंताने होतो. सरांनी सांगितलं तंबाखू, विडी हे जे प्रकार आहेत, हे प्रकार आता एकदम तळागाळाला गेलेले आहेत. आता त्या ठिकाणी बघितलं तर आपण ड्रग्ज, गांजा असेल, चरस असेल, कोकेन असेल आणि अजून नवीन शब्द जर आपल्या सर्वांच्या परिचित असेल, ह्या 4-5 मला वाटतं 5-6 महिन्यापूर्वीच जो शब्द आहे की MD drugs, तर ह्याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वापर आणि पुरवठा या ठिकाणी होतो. आणि या ठिकाणी जो समाज आहे, जी तरुण पिढी आहे किंवा जो मध्यमवर्गीय नाही तर सरांच्या अभ्यासानुसार किंवा आपण जो पाहतो की उच्चभ्रू जो वर्ग म्हणतो किंवा जो श्रीमंत वर्ग तो सुद्धा याच्यातून सुटलेला नाहीये.
नंतर अध्यक्षीय भाषण अकोले न्यायालयाचे दिवाणी न्यायाधीश धीरज हिंगलजकर यांनी तर उपस्थितांना व्यसनाने माणसाची कशी बर्बादी होते व त्यांच्या हातून कशी कृत्य होतात यावर त्यांनी एका न्यायालयातील दाव्याचा दाखला देत व्यसनामुळे गुन्हेगार कसा बनतो हे स्पष्ट केले.
तो साक्ष देण्यासाठी आला होता का त्याच्या मुलानं काहीतरी मुलानं मोठा गुन्हा केला होता म्हणून आला होता तो साक्ष देण्यासाठी. तर तो साक्ष देताना मला समजलं की तो जो साक्ष देणारा आहे साक्षीदार, तो नालासोपारामध्ये तिथे पेंटिंगचं काम करत होता आणि तिथे तो त्याच्यावर त्याचं कुटुंब चालत होतं. तर तो त्याचा मुलगा साधारण 20-22 वर्षाचा काहीतरी होता. तो मुलगा देखील सुरुवात तिथेच त्याच्याकडेच राहत होता पूर्वी आणि त्याला तिथे ड्रग्सची सवय लागली होती. इतकं त्याला ड्रग्सचं हे झालं की तो खूप तिथे त्रास द्यायला लागला, म्हणजे सारखं भांडणं करायला लागला. त्याचा ते खूप short टेम्पर्ड झाला, तो त्याला राग आवरायचा नाही.
म्हणून त्याला त्यांनी तिथं व्यसनमुक्ती केंद्रामध्ये नेलं. त्याच्यावर ते बरेच वर्ष उपचार पण चालू होते आणि तो थोडाफार त्यातनं बरा झाला असं वाटलं म्हणून तिथे राहून अजून व्यसनाची सवय लागायला नको म्हणून त्याच्या वडिलांनी त्याला गावी आणून ठेवलं. गावी त्यांचं घर होतं, मूळ घर होतं आणि शेजारीच त्याची चुलता चुलते राहत होते आणि तो एकटा तिथं मुलगा त्यांनी ठेवला आणि त्याची चुलता चुलते त्याच्या शेजारीच राहत होते. ते त्याला पाहायचे, म्हणजे काय असेल तर ते फोनवर त्यांना सांगायचे. आणि एके दिवशी ते चुलता चुलती त्याला काहीतरी दररोज असं काहीतरी काय चुकीचं करत असेल तर त्याला बोलायचे. आणि एके दिवशी तो साक्षीदार सांगत होता की मला माझ्या मुलग्याचा फोन आला आणि तो म्हणाला की नुसतं फोनवर म्हणाला की मारलं मारलं. ते जो साक्षीदार जे वडील होते त्याला पण समजायला की काय मारलं नक्की, म्हणून त्याला तेवढा केला आणि फोन ठेवला. मग त्याने त्या वडिलांनी चौकशी केली तर त्या मुलग्यानं रागाच्या भरात आपल्या चुलता आणि चुलतीला जागेवरच कोयत्यानं मारलं होतं. म्हणजे इतके त्याचं मला पण ते अगदी असे अंगावर शहारे आले की ते साक्ष नोंदवताना. आणि तो जो साक्ष देणार आहे तोही देखील रडत होता आणि त्याचा भाऊ आणि भाऊजे दोघेही मारले गेले होते. तर इतके गंभीर परिणाम आहेत. म्हणजे आपल्याला दारूची माहितीच आहेत. आता जोरवर साहेबांनी पण एक व्यथा मांडली की स्त्रीची व्यथा काय आहे. आपण आपली बहीण असेल किंवा घरातली कोणीही व्यक्ती असेल जी स्त्री व्यक्ती आहे, तर तिच्या घरात जर तिच्या कुटुंब म्हणजे सासरला जर असेल, तिचा नवरा दारू पित असेल तर काय आपल्याला भाऊ म्हणून सोसावं लागतं किंवा वडील म्हणून आपल्याला काय सोसावं लागतं, याचा आपले म्हणजे आपण समाजात वावरताना आपल्या जरी घरात नाही घडलं तरी शेजारचं आपण ऐकत असतो आणि त्यातून आपल्याला महिलांच्या व्यथा कळत असतात. मग ह्या त्या महिलेच्या घरात जर घडत असतील तर त्या आपल्या घरात घडू नये म्हणून प्रत्येक पुरुषांनी व्यसनापासून दूर राहिलंच पाहिजे. त्यातून काही म्हणजे सरांनी जसं सांगितलं की हे समाज खूप म्हणजे आपल्या समाजाला खूप घातक आहे. म्हणजे तुम्ही तुमचं कुटुंब जर उद्ध्वस्त करताय तर त्यातून मुलगा आपला वडील दारू पितात म्हणून मुलगा पण नंतर काही वर्षांनी दारू प्यायला लागतो, तर ते त्या कुटुंबाचं तर नुकसान आहेच, मात्र समाजाचं देखील नुकसान आहे.
कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन ॲडव्होकेट काकडे यांनी केले. यावेळी Advocate RB Bhangare, Advocate RK Jorwar, Advocate SD Pokharkar, Advocate BR Chaudhari व न्यायालयीन कर्मचारी तसेच पक्षकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.